एका मुसळधार पावसाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामकाजाचे काढले वाभाडे. एक पूल तुटला तर दुसरा तुटण्याच्या प्रतीक्षेत. नमस्कार, आपण पाहत आहात Krantipatra News. सातारा जिल्ह्यातील माण तालुका तसा पूर्वीचा दुष्काळी तालुका, पण अलीकडच्या काळात हा कलंक पुसला गेला. यावर्षी वरुण राजाने देखील माणदेशाला असा पाऊस दाखवला की जारे जारे पावसा म्हणायची वेळ आली. काल दिनांक अठरा सप्टेंबर रोजी माण तालुक्यातील कुकुडवाड परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने आधीच वाहत असलेले ओढे नाले धोकादायक परिस्थितीत वाहू लागले. अशातच म्हसवड मायणीला जोडणारा मुख्य रस्ता पाण्याखाली आला. याच रस्त्यावर कुकुडवाडजवळ घाडगे वस्ती जन्नीचा माळ परिसरातील पूल बांधकाम विभागाच्या उदासीनतेमुळे दुरावस्थेत असताना रात्रीच्या वेळी तुटायला व वाहून जायला सुरुवात झाली. गावातील काही सजग ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना माहिती देऊन वाहतूक रोखल्याने मोठा अनर्थ टळला. पोलिसांनी रात्रीच बॅरिकेटिंग लावल्याने वाहतूक तर बंद झाली, पण रात्री एकच्या सुमारास पुन्हा मुसळधार पाऊस झाल्यावर निम्मा पूल वाहून गेला. अजूनही या पुलाच्या खालून असलेल्या पाईप वगळता पाणी स्वतंत्र भगदाडातून वाहत आहे. सदर पूल पुनर्बांधणी करून गाळे पद्धतीत करावा अशी ग्रामस्थांची बऱ्याच दिवसांची मागणी होती, परंतु बांधकाम विभागाकडून यावर प्रभावी अंमलबजावणी कधी झालीच नाही. एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून हा रस्ता फरशी पुलावरच आहे. इतक्या मोठ्या प्रवाहाला गाळे पद्धतीचा पूल असावा याची गरज सार्वजनिक बांधकाम विभागाला मात्र कधीच वाटली नाही. दोन महिन्यांपूर्वी याच परिसरातील एका मोठ्या तलावात सायाळाने भगदाड पाडल्यानंतर लघुपाटबंधारे विभागाने त्या तळ्यातील पाणी साठवण बंद केली होती. ती पाणी साठवण जर बंद नसती तर रात्री मोठा अनर्थ घडला असता. सद्यस्थितीत कुकुडवाडमधून मायणी विटा येथे कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची येण्या जाण्याची व्यवस्था तर ठप्प झालीच आहे, पण कुकुडवाडच्या बाजूस असणाऱ्या पुकळेवाडी, मानेवाडी, नंदीनगर, आगासवाडी या वाड्यावर कितीतरी वस्त्यांचा संपर्क कुकुडवाड या गावशी तुटलाय. म्हसवड मायणी केवळ दोन गावांना जोडणारा रस्ता नव्हे, तर याच रस्त्याने माळशिरस, इंदापूर, माण, करमाळा तालुक्यातील असंख्य लोक ज्योतिबा व बाळूमामा देवस्थानच्या वाऱ्या करत असतात. तर मुख्यत्वे सांगली व कोल्हापूर परिसरातील लाखो भाविक याच मार्गाने सिद्धनाथाच्या दर्शनाला ये जा करीत असतात. आता याच रस्त्यावर कुकुडवाडपासून म्हसवडकडे दीड किलोमीटर अंतरावर याच ओढ्यावर मोहितेनगर येथे अजून एक पूल शेवटच्या घटका मोजत आहे, ज्याची अवस्था जर्जर आहे. हे तुम्ही पाहू शकता. या पुलाचे संरक्षक दगड निसटले असून संरक्षक भिंतीला सुद्धा ठिकठिकाणी भेगा पडल्या आहेत. एका पुरात हा पूल आत्महत्या करेल अशी या पुलाची सद्यस्थिती आहे. या ओढ्याला तीन ओढे मिळून पाणी येते आणि या ओढ्याचे पात्र अतिक्रमणामुळे खूपच त्रोटक झाली आहे. अशा साधा एक पाऊस सुद्धा रस्ता वाहून नेऊ शकतो. एक ठेस लागल्यानंतर आता तरी सार्वजनिक बांधकाम विभाग जागा होईल का? या दोन्ही पुलांची उंची वाढवून नवीन पुलावरून वाहतूक विस्कळीत होईल का? म्हसवड मायणी रस्त्याचे काम सुरू असून आता त्या कामासोबत हे दोन दोन पूल नव्याने उभे राहतील का हे पाहणे आवश्यक आहे.
आज सकाळी घडलेल्या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव यांनी पुलाची भेट देऊन पाहणी केली. सद्यस्थितीत पावसाचे आसमानी संकट डोक्यावर असताना प्रशासनाच्या उपाययोजना काय असतील याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. एकीकडे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माण खटावचे आमदार व ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमारजी गोरेभाऊ हे सोलापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीची पाहणी करतायत, परंतु त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात इतकी हवालदिल अवस्था असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं मात्र या जिल्ह्याकडे लक्ष आहे की नाही हा एक संभ्रमात टाकणारा प्रश्न आहे. क्रांतीपत्र न्यूजसाठी मी संपादक जावेद खान मोलानी. धन्यवाद.